Maharashtra राज्य ओपन कराटे डो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचे आयोजन नुकतेच शिववैभव सभागृह, वर्धा येथे यशस्वीरित्या करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन शिहान उल्हास वाघ सर, शिहान शेख दत्तू, शिहान मंगेश भोंगाडे यांनी संयुक्तरित्या केले होते. या स्पर्धेमध्ये जवळपास पाचशेहून अधिक खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला. यामध्ये Sport Shotokan Karate Do Association of इंडियाच्या महाराष्ट्र युनियनने सर्वाधिक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये खेळविल्याबद्दल महाराष्ट्र युनिटला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी व रोख रक्कम दहा हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच महाराष्ट्र युनिटचे प्रमुख सेन्साई सोनल रंगारी सर यांनी स्पर्धेमध्ये आयोजकांनी सोपविलेल्या कार्य उत्कृष्टरित्या पूर्ण केल्याबद्दल प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांना मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये Sport Shotokan Karate Do Association of इंडियाच्या महाराष्ट्र युनिटला संलग्नित Badnera, Amravati येथील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला व आपल्या खेळाचे उत्कृष्ट असे खेळाचे प्रदर्शन करीत वय व वजन गटामध्ये पदक प्राप्त करून आपल्या जिल्ह्याचे प्रशिक्षकांचे, पालकांचे नाव उंचावले. पदक प्राप्त खेळाडूमध्ये आर्यन नागदिवे यांनी काता व कुमिते या दोन्ही क्रीडा प्रकारात सुवर्ण पदक प्राप्त केले. आर्यसत्य रंगारी यांनी कुमितेमध्ये सुवर्ण पदक व काता या क्रीडा प्रकारामध्ये रजत पदक प्राप्त केले. कुमारी राधिका गणवीर व मयूर ब्राह्मणकर यांनी काता व कुमिते या क्रीडा प्रकारात कांस्य पदक प्राप्त केले. हे सर्व खेळाडू Sport Shotokan Karate Do Association of इंडियाच्या महाराष्ट्र युनिट प्रमुख व जिल्हा Amateur Sport Karate Do Association अमरावतीचे सचिव सेन्साई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात प्राप्त केले. Vidarbha news bureau, Amravati.